नमस्कार, नंबर वन Nirdhar News मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सावंतवाडी निवडणुकाच्या संदर्भात आपण नगरपालिका परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण पोहोचलो आहोत सावंतवाडीमध्ये. आपण जाणून घेतो तिथली अ, इथे कशा पद्धतीने निवडणूक अ, च- चालली आहे, या पद्धतीची अ, हे आपण चालतोय. या निवडणुकीमध्ये काही महिला अ, उमेदवार आहेत, ज्या धडाडीच्या कार्यकर्त्या, सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला अ, उ- उमेदवार देखील आपण आ- आहेत असं आपण आपल्या लक्षात आलं आहे. त्यापैकी ॲडव्होकेट सौ अ, सायली अ, दुभाषी या अ, रिंगणामध्ये आहेत शिवसेना या पक्षाच्या वतीने आणि त्यांचा प्रचार कशा पद्धतीने चालू आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये अ, सक्रिय असून त्या त्यांना आज उदंड प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आपण जाणून घेतो आहोत कशा पद्धतीने अ, या ब- भागामध्ये त्यांचं अ, प्रचार कार्य चालू आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सायली दुभाषी, माझ्याबरोबर अ, प्रसाद नाईक हे आम्ही दोन उमेदवार आहोत. प्रभाग क्रमांक चार अ, नगरपालिकेच्या निवडणुकीला उभे आहोत. आमच्याबरोबर ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर ह्या नगराध्यक्ष प पदी अ, उभ्या राहिलेल्या आहेत. आमचा जो प्रभाग आहे तो जरा अर्बन आणि अ, म्हणतात रुरल असा आहे. तिथे जास्त रोजच्या रोजगार करून मिळणारी अशी अ, माणसं आहेत. त्यामुळे तिथं प्रामुख्याने जरा गरिबी आहे, त्यांना आपल्याला एम्प्लॉयमेंटची गरज आहे. परत अ, तिथं स्ट्रीट लाईट आणि जरा डोंगराळ भाग असल्यामुळे तिथं गवारेड्यांचा संचार असतो, माकडांचा थैमान असतो. अशा खूपशा गोष्टी आहेत ज्या प्रामुख्याने अगोदर झाल्या नाहीत. पण जेव्हा आपण घराघरात जातो आणि मेन म्हणजे काय झालंय तिथं नाईन्टीन एटी सेवनमध्ये माझे अ, सतीश दुभाषी हे म्हणजे सासरे अ, निवडून आलेले. त्यांनी तिथं बरीचशी कामं केली होती. म्हणजे पदोनपदी गेल्यानंतर दुभाषी म्हटल्यानंतर त्यांना ती आठवण येते, त्यांना विश्वास होतो आणि अ, त्यांनी काम केलेलं म्हणजे तिथे एक रस्ता तयार केला, त्यांनी स्कूल बांधलं, कोणाच्या अडीअडचणीला अ, काम केलं, केव्हाच तिथं जातीय भेद केला नाही. ॲक्च्युली तिथं बाराशे वोटिंग मुस्लिमांचं आहे, ऐंशी काहीतरी ख्रिश्चन आहेत आणि हिंदू पण आहेत. सो तिथं अ, अकबर अँथनी अ, असं मिक्स रिलेशन आहे. त्यामुळे तिथे एक गुणागोविंदाने राहायचं जे आहे ना ते अ, खूप सुंदर वातावरण आहे. आणि आमच्यामध्ये केव्हा ते अ, म्हणजे भेदभाव जो चाललाय तो केव्हाच आला नाही. सो तिथली लोकांनी आम्हाला जास्ती करून अप्रोच केला आणि म्हणाले, मॅडम तुम्ही आमच्या भागातून राहा. आणि अ, योगायोगाने माझे सासरे तिथूनच निवडून आलेले. यावर्षी तिथं महिला ओपन पडली आणि अ, गेले दोन वर्ष मी तिथे अ, प्रामुख्याने काम करत होती. माझ्याकडून थोड्याफार समाजसेवा झाल्या. माझे मिस्टर पण अ, समाजसेवेत होते आणि मी मूळची गोव्याची. माझे वडील डॉक्टर, माझी आई गॅजेटेड असिस्टंट ऑफिसर अशा रिटायर झाले. त्यांच्या दोघांचं माझ्यावर एवढे चांगले संस्कार आहेत आणि दोघांचं सामाजिक कार्य होतं. ते आपल्या परीने करायचे आणि बाबा माझे आपल्या परीने करायचे. त्यामुळे त्यांचं मला ऑलरेडी ते संस्कार लाभलेलेच होते. मला ते बाळकडू मिळालं होतं आणि इथं आल्यानंतर माझ्या सासऱ्यांचं, माझ्या नवऱ्यांचं तोच कल होता. त्यामुळे मला तो चांगला सपोर्ट मिळाला. प्रतिसाद खूप चांगला आहे. दीपक भाईंचं पण खूप चांगलं योगदान म्हणावं. घरोघरी अगोदर दीपकभाईंचं पॅनल म्हटल्यानंतर आपले भाई भाई आहेत ना, मग वाडीत शांतता राहणार, हा प्रामुख्याने तिथे मेन विषय चालतो. त्यामुळे प्रतिसाद तर चांगलाच आहे आणि नक्की आम्हीच गुलाल उधळणार.
नक्की दुब दुभाषी यांची सून अ, रिंगणामध्ये उभी आहे. आपल्या सासऱ्याने केलेल्या कामाचाही त्यांना फ- फार मोठा फायदा होणार आहे. शिवाय दीपक भाईंचं इथे काम प्रचंड आहे, कार्य अ, म, कर्तृत्व प्रचंड आहे, त्याचाही त्यांना फायदा होऊ शकतो. अमर अकबर अँथनी म्हणजे विविध अ, धर्माचे लोक इथे आहेत, ते त्यांच्या त्यांना गुण्यागोविंदाने अ, राहत आहेत, त्यांचाही त्यांना फायदा होऊ शकतो. सामाजिक काम करत असल्यामुळे त्यांना त्यांचा होणं. साधारण एकंदर या निवडणुकीकडे पाहता तर तुम्हाला अ, म्हणजे तुम्ही प्रचाराचं कसं काय स- हे चालू ठेवलेलं आहे, घरोघरी प्रचार कशा पद्धतीने चालू आहे?
आमची एक घरोघरी प्रचार म्हणजे अगोदर आम्ही सगळ्यांकडे जाऊन आलेलो. मेनली झालंय काय, तिथले जे लोक आहेत they have selected me and when they select me you are definitely going to be elected. कारण लोकांचा प्र लोकांचा प्रतिसाद, लोकांचं लोकमत लागतं जेव्हा आपण उभे राहतो, त्यांचा विश्वास लागतो. आणि आपण स ॲडव्होकेट असल्यामुळे मला हे वाटतं की representative is always by the people, for the people, of the people. So हे मला जे ऑलरेडी लाभलेले आहे त्यामुळे प्रतिसाद चांगला आहे. घरोघरी गेले तर दीपकभाई म्हटल्यानंतर त्यांचे हात बळकट करण्यासाठी ते प्रामुख्याने रेडीच आहे. पॅम्पलेट वाटणं झालं, ज्यांच्या ज्यांच्या समस्या आहेत ते आम्ही नोंद करून घेतल्यात. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आजचे जे निवडून आलेले, खूपदा निवडून निवडून आलेले आहेत, त्यांनी काहीच केलं नाही. त्यामुळे लोक कंटाळले, त्यांना नवा चेहरा हवा. त्यामुळे घरोघरी जात असताना नवीन चेहरा हवा हा मेन मुद्दा तयार होतो. आणि दीपकभाईंनी आमच्यावर जो विश्वास टाकलाय, त्यांनी आम्हाला संधी दिली, त्याचा आम्ही खरंच सार्थक.
नक्कीच अ, दीपकभाईंनी प्लॅ पॅनल ठरवताना देखील आपल्या काही सुसंस्कृत चेहऱ्यांना या ठिकाणी दिलं. मला वाटतं तुमच्या पॅनलमध्ये अ, म- नीता म- मॅडम ॲडव्होकेट आहेत, तुम्ही ॲडव्होकेट आहेत आणि अ, अ, बांदेकर असे ॲडव्होकेट आहेत.
ॲडव्होकेट नोटरी आहेत. होय होय, ॲडव्होकेट.
म्हणजे चांगलेच चेहरे त्यांनी या ठिकाणी दिलेले आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी आहे. आ- आणि ब- या प- प्रचाराच्या न- निमित्ताने अ, दिपकभाईंनी जे काम केलंय ते लोकांमध्ये अ, बऱ्याचशा प्रमाणे म- मनामध्ये ठासून आहे. काय सांगाल एकंदरीत अ, दिपकभाईंच्या एका का-
प्रामुख्याने वाडीत पाण्याचा मेन प्रॉब्लेम आहे. झिरंगवाडीत तर आहेच आहे, पण दिपकभाईने तिथं एक लाखच्या वरती अशी उभी टँक बांधलेली, त्याचं काम चालू आहे. पाईप वगैरे आणून ठेवलेत. इलेक्शन संपल्यानंतर ते काम चालू होणार. ते का जो पाण्याचा मुद्दा आहे तिथला तर सुटणारच आहे. दिपकभाईंनी भरपूर काम केली. म्हणजे उदाहरणार्थ आता अंडरग्राऊंड पा जे हे आहे इलेक्ट्रिक अंडरग्राऊंड वायरिंग, त्याचं पण काम होणार आहे. महिलांसाठी बचत गटाचे पण खूप प्रोग्राम, असे व्हरायटी प्रोग्राम आहेत, ते केव्हा दाखवून देत नाहीत. हल्लीच उदय सामंत साहेब आलेले, त्यांनी पण सांगितलं की तुम्ही तुमच्या वॉर्डमधून असे तरुण आहेत त्यांच्यासाठी मी आपलं जे फॅक्टरी चं नाही उद्योगधंद्यासाठी ते कामधंद्याचे ज्यांना प इच्छा आहे त्यांना आपण पाचशे लोकांना उद्योगधंदा देऊ. तर माझ्या ह्याच्यातून मी प्रयत्न करणार आहे की दिपकभाईंच्या थ्रू आणि त्यांच्या थ्रू की आमच्याकडे एम्प्लॉयमेंट येऊ, जी काळाची गरज आहे, लोकांना कामधंदा हवा आहे. जर आमच्या वॉर्डमधून इकॉनॉमिकली स्टँडर्ड वाढणार तर ऑटोमॅटिकली सावंतवाडीचा इकॉनॉमिक स्टँडर्ड वाढणार आणि ते ग्लोबल होणार, असं मला वाटतं.
नक्कीच. अ, पाण्याबरोबर रोजगाराचा प्रश्न देखील ते सोडवण्यामध्ये म- म- ते ब- सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. काय एकंदर सांगाल, अ, लोकांना काय आव्हान कराल? तुमचे पॅनल उभं आहे, अ, नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट नीता स- कविटकर या उभ्या आहेत, तुम्ही उभे आहेत आणि तुमच्यासोबत अ, अन्य ब- अ, सोबत आहे. काय सांगाल म- लोकांना मतदाना संदर्भात काय सांगाल?
ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर ह्या मॅडम नोटरी आहेत, त्या नगराध्यक्षपदी उभ्या आहेत. त्यांच्याबरोबर मी सदस्य म्हणून ॲडव आपला सावंतवाडी बारच्या अध्यक्ष होत्या, त्यांच्याबरोबर मी काम पाहिलेत. त्यांचं नेतृत्व उत्कृष्ट आहे, त्याबद्दल डाऊटच नाही. आणि आपली सेना स पूर्ण आली तर विकास काम जास्त चांगली होणार. परत भाई असल्यामुळे तो सगळ्यांनाच चांगलं होणार, कारण त्यांचाच पॅनल आहे. त्यांच्याकडे बघितलं तर मॅडम खूप डाऊन टू अर्थ आहेत, आपल्याला अप्रोचेबल आहेत. अवेळी रात्री केव्हाही आपण अप्रोच करू शकतो. कायद्याचं ज्ञान आहे, त्या सगळ्यांना घेऊन चालणारे आहेत. महिला असू दे, पुरुष असू दे, काही असू दे, त्या एकदम डाऊन टू अर्थ, एकदम तुम्ही अप्रोचेबल. काल आम्ही कावलेवाड्यात आणि नाईकवाड्यात एकत्र अशी मीटिंग घेतली महिलांची. एवढ्या त्या सहज सहज बोलल्या ना की त्यांना एकदम हव्या हव्याशा वाटल्या. असा प्रतिसाद असला तर आमचा पूर्ण गुलाल उठणार नाही.
अ, लोकांना काय आव्हान कराल, मतदारांना काय आव्हान कराल?
मी एवढंच सांगेन की भाईंचे हात बळकट करा आणि आमचे एकवीस ते एकवीस उमेदवार निवडून आणा, एकवीस झिरो करा. Thank you.
नक्कीच या होत्या दुबा दुभाषी मॅडम. त्यांनी सांगितलं एकवीसशे एकवीस जे उमेदवार आहेत ते निवडून आणा आणि स- दिपकभाईंचे हात बळकट करा, मग त्या- त्यामुळे स- शहराचा विकास अ, अधिक जोमाने करता येईल.